कल्पना दिलीप मापुसकर यांना विनंती करतो. कल्पदीप हा कविता संग्रह प्रकाशित करणाऱ्या ह्या काव्यरसिकांनी 2023 व 2024 साली आचार्य 90 FM वर कवितांचे सादरीकरण केले आहे. त्यांची कथा असलेला रॉकेल लघुपट प्रदर्शित झाला आहे. पाच वेळा अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी निमंत्रण लाभले होते. 2024 साली बंधुता शब्दक्रांती राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित आणि 25 ऑगस्ट रोजी ज्येष्ठ साहित्यिका अमृत प्रजासत्ताक या पुरस्काराने सन्मानित झालेले आहेत. तर कल्पना दिलीप मापुसकर यांना विनंती करतो, त्यांनी आपली कविता सादर करावी.
नमस्कार, मी कल्पना दिलीप मापुसकर, मीरा रोड इथून कविता सादर करते. वारी करणं सोपं नसतं. दोन हाताचे भक्तिमय टाळ वाजवून तन्मयतेच्या चंद्रभागेत भिजावं लागतं. माथ्यावर सदाचाराची वृंदा, हाती धर्माची भगवी पताका घेऊन लयीत पायाच्या ठेक्यावर नाचावे लागते. मनोभावी वारी करणं तसं सोपं नसतं. वारी करणं तसं सोपं नसतं. थोरात थोर व पोरात पोर होऊन जावं लागतं. छोटा मोठा, खरा खोटा याची सर्व पाळंमुळं उपटून काढावी लागतात. उन्मळून पडावा लागतो. उंचावलेला वृक्ष, उच्च नीचतेची खोलवर मारलेली स्टेटस नावाची काळ्या दगडावरची रेघ खरडून काढावी लागते. वारी करणं तसं सोपं नसतं. वारी करणं तसं सोपं नसतं. सोडाव्या लागतात मनात बांधलेल्या मीतूपणाच्या गाठी आणि मारावी लागते कुरूपतेलाही मिठी. वारी करणं तसं सोपं नसतं. वारी करणं तसं सोपं नसतं. वारीत गाढवाला पाणी पाजणारा एकनाथ आणि दुष्काळात घरचे धान्य वाटणारा तुका होता आलं पाहिजे. जनाईच्या निर्जीव गोवऱ्या आणि चोखामेळ्याच्या मृत हाडातून बोललेला विठ्ठल विठ्ठल शब्द जिवंत झाला पाहिजे. वारी करणं तसं सोपं नसतं. वारी करणं तसं सोपं नसतं. पांडुरंगाच्या निर्मितीतले सान थोर, गरीब, श्रीमंत, शिक्षित, अशिक्षित यांची दरी ओलांडून देहपार एक जीव व्हावा आणि प्रत्येक देह हा दुसरा तिसरा नसून पांडुरंगच आहे, ही भावना मनात खोलवर रुजावी लागते. वारी करणं तसं सोपं नसतं. वारी करणं तसं सोपं नसतं.